पुस्तकं आणि माणूस यांचं नातं अखंड टिकवण्यासाठी आर चॅनलने एस एस टी ज्वेलर्सच्या माध्यमातून आणलेल्या बोलकी पुस्तकं या खास कार्यक्रमात या रविवारी पाहूयात कोकणातील सुप्रसिद्ध लेखक नितीन दशरथ राणे यांची घरटं ज्याचं त्याचं ही कथा. अभिवाचन स्वरूपा दड्डी. पाहायला विसरू नका Rchannel, सर्वांच्या घराघरात, प्रत्येकाच्या मनामनात.
नमस्कार. आर चॅनलवरील बोलकी पुस्तके या कार्यक्रमामध्ये मी सौ रूपा दड्डी सर्व दर्शकांचे हार्दिक स्वागत करते. आज मी आपल्यासाठी एक नवीन कथा घेऊन आलेली आहे. तत्पूर्वी आपण एका पुस्तकाचा परिचय करून घेणार आहोत. पुस्तक परिचय या सदरामध्ये आज आपण परिचय करून घेणार आहोत समर या तरुण लेखकाच्या उर्मिला या कादंबरीचा. ही कादंबरी रामायणातील उर्मिलेच्या भावजीवनावर लिहिलेली आहे. उर्मिलेच्या अश्रूची नोंद इतिहासाच्या सोनेरी पानावर झाली नसली तरी त्याच इतिहासाच्या पानांवर लिहिलेला लक्ष्मण नावाचा इतिहास उर्मिलेच्या अश्रूंचे दौत आणि विरहाचा टाक वापरूनच लिहिला गेला आहे. इतिहासाने रामायणातील बंधुप्रेम ही भावना उदात्तपणे मांडली, मात्र यामागील तीन तरुणींचा त्याग लक्षात घेतला नाही. सीतेच्या स्वयंवरानंतर एकाच वेळी मिथिलेच्या चारही राजकन्यांचा विवाह झाला. विवाहानंतर काही काळ संसाराच्या सुरुवातीचे रम्य दिवस त्यांनी उपभोगले आणि एकाएकी त्यांना चौदा वर्षांचा सक्तीचा संन्यास स्वीकारावा लागला. रामायणात लक्ष्मणाचे चौदा वर्षासाठी संन्यस्त राहणे एका दिव्य कार्याचा भाग होता. मात्र भरत आणि शत्रुघ्नाचे पत्नीला सोडून बंधुप्रेमासाठी अयोध्येबाहेर राहणे अनाकलनीय होते. पतींच्या बंधुप्रेमामुळे आणि प्रायश्चिताच्या वेगळ्या संकल्पनांमुळे मांडवीला आणि श्रुतकीर्तीलाही चौदा वर्षांचा विरह सोसावा लागला. उर्मिलेची व्याकुळता आणि एकांत तिला सखोल चिंतनात बुडवत गेला. उर्मिला हळूहळू आयुष्याचा सर्व अंगाने विचार करू लागली. तिला दुःख, विरह, जन्म, मृत्यू आणि सुख या सर्व संकल्पनांचा अर्थ जाणून घ्यावासा वाटू लागला. तिचे पवित्र अंतःकरण हेच तिचे मार्गदर्शन करत होते. उर्मिला वैचारिकतेच्या नव्या क्षितिजाकडे नकळत जात होती. या साऱ्यातून उर्मिलेला बऱ्याच गोष्टींचा आणि सिद्धांताचा उलगडा होऊ लागला.
चौदा वर्षाच्या एकांताने उर्मिलेला मनाच्या सर्वोत्तम अवस्थांना स्पर्श करण्याची संधी दिली, पण तरीही विरहाची वेदना पुरून उरत होती. चौदा वर्षांच्या काळाकडे कितीही सकारात्मकतेने बघायचे झाले तरी मनामध्ये ही खंत होतीच की मोह, काम आणि स्पर्शाची आवड असणाऱ्या या स्त्रीला स्वतःच तत्वज्ञानाच्या सागरात ढकलावे लागले आहे. उर्मिलेच्या जीवनात केवळ दुःखच शाश्वत होते. चौदा वर्षाचा एकांतवास, श्रुतकीर्तीचे स्थलांतर, राजमातांचा मृत्यू आणि प्रिय बहीण सीतेचे स्वर्गारोहण. तिच्या दुःखाला विराम नव्हता. सीतेचा मृत्यू हा उर्मिलाच्या जीवनातील दुःखाचा परमोच्च बिंदू होता. उर्मिलेला सीता प्राणाहूनही प्रिय होती. इतकं सहन करूनही इतिहासाला तिच्या या त्यागाची दखल घ्यावीशी वाटली नाही. इतिहासाला केवळ लोकोत्तर नायकांची नोंद घ्यायची होती. अशाच एका नायकाच्या जीवनात महत्वाचे स्थान मिळूनही उर्मिला दुर्लक्षित राहिली. तिचा अंत कसा झाला हे सुद्धा इतिहासाला ठाऊक नाही. उर्मिलेचे जीवन कालचक्रात कधी आणि कसे लुप्त झाले हेही कळाले नाही. तिच्या तारुण्यात एकांत तिचा सोबती होता आणि मृत्यूसमयी सुद्धा तशी ती एकटीच होती. वडिलांच्या इच्छेसाठी स्वतःच्या भावना, कुळाच्या प्रतिष्ठेसाठी स्वतःचे तारुण्य, सहजीवनाचे क्षण आणि शेवटच्या काळात वार्धक्यही पणाला लावणाऱ्या उर्मिलेला तिच्या अनुभवांचा ठेवा जगासमोर मोकळेपणाने मांडताही आला नाही. ती थोरवी तिच्या सोबतच नष्ट झाली. अशी ही एक भावस्पर्शी, रामायणातील एक अस्पर्शी विषयाला स्पर्श करणारी कादंबरी सगळ्यांनी जरूर वाचावी अशीच आहे. धन्यवाद. यानंतर आपण आपल्या कथेकडे वळूया. कथेचं शीर्षक आहे घरटं ज्याचं त्याचं. लेखक नितीन दशरथ राणे, कोकणातील सात्रल या गावचे, पण सध्या टॅक्स कन्सल्टंट म्हणून मुंबई येथे काम करतात. आतापर्यंत अनेक मराठी मालवणी कथा लिहिल्या आहेत. प्रासंगिक लेख, ललित लेखन, कथा अंतरीच्या हा कथासंग्रह प्रकाशित झालेला आहे. अनेक वर्तमानपत्र, साप्ताहिक आणि दिवाळी अंकांमधून प्रकाशित झालेल्या साहित्यास रसिकांचा नेहमीच उदंड प्रतिसाद लाभलेला आहे. घरटं ज्याचं त्याचं.
तो निघून गेल्याला आज चार महिने झाले होते. एका किरकोळ वादाची परिणिती त्याचे घर सोडण्यात झाली होती. शेवटी त्याच्याकडून घटस्फोटासाठी पेपर्स आले. सारं काही संपलं होतं. त्या दिवशी ती ओक्साबोक्शी रडली होती. दोन बछडी तिच्या छातीशी बिलगली होती. त्यांना आईच्या रडण्याचे कारण कळत नव्हते, पण तिच्या रडण्याने ती कावरीबावरी झाली होती. त्याने घरातून निघून जाताना त्या दोन मुलांचा देखील विचार केला नव्हता. मनसोक्त रडल्यावर तिला थोडं हलकं वाटू लागलं. खूप दिवसांनी तिने कॅलेंडरकडे पाहिलं. दोन दिवसांवर गणेश चतुर्थी येऊन ठेपली होती. बाप्पावर तिची गाढ श्रद्धा होती, पण पण त्याच्याशिवाय हा सण साजरा करायचा या विचाराने ती अस्वस्थ झाली. पण सगळी मरगळ दूर सारून ती उठली, कामाला लागली. तिची दोन पिल्लं ओम आणि सक्षम हॉलमध्ये खेळत होते. तिने बेडरूम पासून साफसफाईला सुरुवात केली. थोड्या वेळाने ती बाहेर गॅलरीमध्ये आली. शेजारच्या घरी सुद्धा साफसफाई चालू होती. तिने पाहिलं, शेजारची बाई एका चिमणीला हुसकावत होती आणि आश्चर्य म्हणजे त्या चिमणीचा ग्रिलवर बसून जोरात चिवचिवाट अगदी आकांत चालला होता. शेजारणीने चिमणीचे घरटे काढून कंपाऊंड बाहेर भिरकावले. ते पाहून चिमणी भुरकन उडून घरटे पडले तिकडे गेली. रोहिणीने हातातील झाडू तसाच खाली टाकत खालच्या दिशेने धाव घेतली. ती कंपाऊंड बाहेर आली तेव्हा चिमणी घरट्यापाशीच बसून होती. तिची चाहूल लागल्यावर चिमणी कठड्यावर जाऊन बसली. तिने घरट्यात पाहिले तर आत एक फुटलेले अंडे दिसले. तिला खूप वाईट वाटले. तिला शेजारच्या बाईचा राग आला. एका घरट्याने असे काय बिघडणार होते तिचे? तिने आतले फुटलेले अंडे बाहेर काढून घरटे अलगद उचलले. चिमणी तिच्या या कृतीकडे पाहत होती. तुटलेले ओबडधोबड घरटे पाहून तिला वाईट वाटले. ते घरटे माणसाच्या आधुनिक प्रगतीचे प्रतीकच होते जणू. घरटे विणायला गवताऐवजी नायलॉनचा बारीक दोरा वापरला होता. त्याशिवाय टूथपिकच्या काड्या, थर्माकोल, स्ट्रॉ, आईस्क्रीमचे तुटलेले चमचे इत्यादी भंगार साहित्य वापरून बनवलेले ते घरटे पाहून तिला ती राहत असलेल्या आधुनिक घराची आठवण झाली. आता चिमणी बेघर झाली होती.
दुसऱ्या दिवशी तीच चिमणी तिच्या गॅलरीमध्ये थडकली. सोबत चिमणराव असावेत, तिने ओळखलं. जोडीनेच त्यांनी तिच्या गॅलरीची पाहणी केली. हे सारं ती पाहत होती. आता चिमणीला तिची भीती वाटत नव्हती, उलट आधार वाटत असावा. या प्रकाराने रोहिणी देखील सुखावत होती. गेल्या चार महिन्यात आज ती पहिल्यांदाच एक सुखद भावना अनुभवत होती. तिच्या गॅलरीमध्ये चिमणी घरटे बांधणार होती. दिवसभर सर्वे सुरू होता. घरटे कुठे बांधावे हेच मुळी नक्की होत नसावे. तिला त्यांची अडचण समजली. त्याच संध्याकाळी तिने गॅलरीचा कठडा आणि ग्रिल यावर एक प्लायवूडची छोटीशी फळी टाकली आणि पुढच्या सकाळची वाट पाहू लागली. दुसऱ्या दिवशी ती सकाळचा चहा पीत गॅलरीमध्ये बसली असताना चिमणा चिमणी अवतरले. ग्रिलवर बसून पुन्हा टेहाळणी करू लागले. त्यांना ती प्लायवूडची फळी फळी दिसली असावी. बांधकामासाठी प्लॉट तर निश्चित झाला होता. जणू मालकिनीची मूक संमती त्यांच्यापर्यंत पोहोचली होती. थोड्याच वेळात सामान यायलाही सुरुवात झाली. पण आता चिमणी एकटीच येत होती. चिमणराव मात्र गायब होते. सामानामध्ये सगळा आधुनिक कचराच होता. बराच वेळ चिमणी परत आली नव्हती. बिचारी चिमणी फेऱ्या मारून मारून थकली असावी. ती विचार करू लागली, आपण काय मदत करू शकतो चिमणाबाईंना? गवत मिळाले असते तर तिचे अर्धे अधिक काम सोपे होणार होते. रोहिणी खूप दिवसांनी उत्साहाने बाजारात जायला निघाली. सोबत दोन बछडी होतीच. हरतालिकेचा दिवस असल्याने बाजारात गर्दी होती. फळे घेऊन झाल्यावर तिने फळवाल्याकडे गवताची मागणी केली. मुलं आणि दुकानदार तिच्याकडे आश्चर्याने पाहू लागले. तिने पुढे केलेल्या पिशवीत त्याने गवत टाकले. घरी आल्यावर तिने ते गवत ग्रिलमध्ये ठेवले. सोबत धूळ खात पडलेल्या केरसुनीच्या काड्यांचे तुकडे पण करून ठेवले. पण चिमणीच कुठे गायब होती. बरेचसे मटेरियल येऊनही प्रत्यक्ष बांधकामाला सुरुवात होत नव्हती. आता तिलाच धीर धरवत नव्हता. दुपारची कामं आटपून बेडरूममध्ये पडली होती. एवढ्या चिवचिवाट ऐकू आला आणि तिला आनंद झाला. चिमणी एकटीच आली होती. गवत आणि काड्या पाहून चिमणी स्वतःभोवतीच गिरक्या घेत होती. पंखात तोंड खुपसून आपला आनंद व्यक्त करत होती. शेवटी एकदाचे बांधकाम सुरू झाले. रोहिणी अधूनमधून आकार घेणाऱ्या घरट्यावर नजर फिरवायची. त्यावेळी तिची आणि चिमणीची नजरानजर व्हायची. चिमणीच्या नजरेत कृतज्ञता दिसायची. हा हा म्हणता घरट्याने सुबक आकार घेतला.
पहिल्या घरट्यापेक्षा दुप्पट आकाराचा घरटा चिमणीने तयार केला. घरट्याला गवतामुळे सुंदर आकार आला होता. मजबूतीला केरसुणीच्या काड्यांचा वापर चिमणाबाईंनी अगदी एका कुशल अभियंत्यासारखा केला होता. या दरम्यान चिमणी आणि तिच्यात छान मैत्री झाली होती. चिमणीचे काम चालू असताना ती तिच्या दाणापाण्याचेही पाहायची. तिची दोन मुलं आईच्या सांगण्यावरून दुरूनच बघत बसायची. पुढे चिमणी एवढी माणसाळली की ती घरात देखील येऊ लागली. त्या सगळ्यांना एकमेकांचा लळा लागला होता. चिमणराव मध्येच एखादी चक्कर मारून जायचे, कामावर देखरेख करायचे. ते मितभाषी असावेत बहुतेक, त्यांचे कोणाशी फारसे जमले नाही. या सगळ्यामध्ये मात्र तिला त्याच्या सोडून जाण्याचे दुःख शीतल होते असे जाणवायला लागले. सकाळची वेळ होती. चिमणी आपल्या कामाला लागली होती. देवपूजा आटोपून तिने पिशवीत निर्माल्य टाकले. इतक्यात तिला काहीतरी आठवले. तिने त्या पिशवीत हात घालून गणपतीला वाहिलेली पाच दिवसांची कापसाची पाच वस्त्रे बाहेर काढली. हे आपल्याला अगोदर का नाही सुचले? चिमणीसमोर कापसाची वस्त्रे ठेवताना तिच्या मनात विचार आला. मऊ मऊ कापूस पाहून चिमणाबाई हरकूनच गेल्या. तासाभरात कापूस लावून पूर्ण घरट्याला आतून मऊ आणि उबदार बनवले. ती मनोमन सुखावली. चिमणी तिच्या खांद्यावर बसून काहीतरी सांगत असावी, पण नेमके काय ते कळत नव्हते. चिमणी उडून गॅलरीच्या कोनात ठेवलेल्या पुठ्ठ्याच्या खोक्यावर बसली. तिथे बसून तिने चिवचिवाट चालू केला. रोहिणीला काहीच कळेना. ती खोक्यापाशी गेली. आत डोकावून पाहिले तर तिला तीन अंडी दिसली. अरे देवा, हा प्रताप आणि कधी केला हिने? अच्छा, म्हणजे ही अंडी चिमणीला घरट्यात ठेवून हवी होती. तर अंड्यांना हात लावला तर चिमणी अंडी टाकून तर जाणार नाही ना? तिच्या मनात शंका आली. तिने हलकेच एक एक अंडी उचलून तयार झालेल्या घरट्यात ठेवली. पंखांची फडफड करत चिमणी आनंदली. लगेचच निघूनही गेली. तिला चिमणीचे वागणेच कळेना. थोड्याच वेळात चिमणाबाई चिमणरावांना घेऊन आल्या. त्या दिवसापासून दोघेही अंडी उबवू लागले. दाना पाण्याची व्यवस्था तिने घरट्याच्या बाजूलाच केली होती. तिने घरट्याच्या तिन्ही बाजूनी सुती पातळ गुंडाळून ठेवली. तिला आता कोणत्याही प्रकारचा धोका पत्करायचा नव्हता. जणू काही चिमणीचे बाळंतपण काढायची जबाबदारी तिचीच झाली होती आणि तिला अगदी शेवटपर्यंत ती व्यवस्थित पार पाडायची होती.
काही दिवसांनी अंड्यातून तीन गोंडस पिल्ले बाहेर पडली. तिला फार आनंद झाला. आता चिमणी थोडी थकल्यासारखी वाटत होती. चिमणराव मध्ये मध्ये गायब असायचे. चिमणी मात्र साधारणपणे महिनाभर अंडी उबवत बसली होती. तिच्या अंगावरची काही पिसेही गळून पडली होती. पण मातृत्वाच्या लाभापुढे सारे कष्ट, वेदना, तहान, भूक काहीच वाटत नव्हते. दोघेही पिल्लांना वाढवू लागले, त्यांच्याशी खेळू लागले. पिलांना आता पंख फुटू लागले होते. चिमणीचा पूर्ण वेळ पिल्लांमध्ये जाऊ लागला. एक दिवस चिमणराव दुसऱ्या चिमणीसोबत आलेले तिने पाहिले. ते शेवटचेच. त्यानंतर तो चिमणा कधी परत घरट्याकडे फिरकलाच नाही. चिमणी कष्टी झाली. तिला तो विरह सहन होईना. पिलांकडे पाहून ती दिवस कंठू लागली. काही दिवसांनी पिलांना पंख फुटले तशी ती देखील निघून गेली. आई, चिमणी एकटी कशी झाली ग? बाकी सगळे कुठे गेले? ओमच्या प्रश्नाचे उत्तर रोहिणीकडे नव्हते. आपला बाप सोडून गेला तेव्हा देखील त्याने असाच प्रश्न विचारला होता. काय सांगणार होती ती? बेटा, ते सगळे दुसऱ्या घरी राहायला गेले. आपले बाबा पण दुसऱ्या घरी राहायला गेलेत का? बेटा, तिला पुढे बोलवे ना. ती रडू लागली. आई, काय झालं ग? काही नाही रे बेटा. ती सावरली. खिडकीवर चिमणी बसली होती. तिथून उठून ती ओमच्या खांद्यावर बसली. जणू ती रोहिणीला सुचवत होती, माझ्या घरट्यात माझी पिल्लही नाही, तुझी पिल्ल तरी तुझ्या सोबत आहेत. एका आईची ही आंतरिक भावना रोहिणीच्या मातृहृदयाला समजली. रोहिणीने आपल्या दोन बछड्यांना कुशीत घेतले. चिमणीने पंख फडफडले आणि भुरकन उडून गेली, ते कधीही परत न येण्यासाठी. या सगळ्या गडबडीत ती घटस्फोटाचे पेपर साईन करायला विसरलीच होती. निश्चयाने पेपरवर झोकदार साईन करून तिने पेपर्स पाकिटात टाकले. आता मात्र तिच्या मनावरचे उरले सुरले मळभये दूर झाले. त्या मुक्या पक्षाने असे कोणते बळ तिला दिले हे तिलाही कळाले नाही. इतक्यात दारावरची बेल वाजली. तो दारात उभा होता. तिला तो चिमणाच भासला जणू. तो आतमध्ये येण्यासाठी मुलांना पाहायला आलोय असं सांगू लागला. तिने त्याला घरात न घेता बाहेरूनच मुलांना दाखवले. मुलांची दाराकडे पाठ होती. त्याच्या हातात घटस्फोटाचे पेपर्स देत त्याला जायला सांगितले आणि त्याच्या तोंडावरच दार लावले. त्याची मान खाली गेली होती. बंद दाराजवळ काही वेळ थांबून तो नाईलाजाने माघारी फिरला.
आई, कोण आलं होतं? अरे कोणी नाही, पार्सलवाला होता. काय मागवलेस ग? आपल्यासाठी नव्हतं रे बाळा ते, चुकीच्या पत्त्यावर आलं होतं, दिलं परत पाठवून. आणि एवढ्यात बाबा, आई इथे बघ, बाबा बाबा. छोटा सक्षम खिडकीच्या ग्रिलमध्ये बघत ओरडला. बिल्डिंगच्या खालून तो जात असताना त्याला दिसला होता. कुठे आहेत दादा? ते बघ खाली आहेत, सक्षम ओमला ओरडून सांगत होता. असे बोलून ते दोघेही दरवाजाकडे धावले. दरवाजा उघडण्यासाठी तिच्याकडे ते हट्ट करू लागले. बिल्डिंग खाली तो प्राण कंठाशी आणून पहिल्या मजल्यावर चाललेले संभाषण ऐकत उभा होता. तिने दार उघडले. काही क्षणातच ओम आणि सक्षम त्याला बिलगले. बाबा घरी चला ना. दोन्ही मुलं आपल्या बाबाचा हात पकडून ओढू लागली. तो परक्यासारखा अंग चोरून घरात येऊन बसला. मुलाने त्याला पाणी आणून दिले. पाणी पिता पिता त्याचे लक्ष शोकेसमध्ये ठेवलेल्या घरट्याकडे गेले. बाबा, तुम्ही आम्हाला सोडून कुठे गेला होता? ओम, हे घरटे कोणी आणले? त्याच्या प्रश्नाचे उत्तर टाळत त्याने प्रश्न विचारला. ओम, सक्षम, आत चला, ती किचन मधून बाहेर येत म्हणाली. बसू दे त्यांना, तो तिला उद्देशून मवाळपणे म्हणाला. का? ती कडाडली. चार महिन्याची सर्व भडास तिने त्याच्यावर काढायला सुरुवात केली. तो सारं शांतपणे ऐकून घेत होता. मुलं घाबरून त्यालाच बिलगली होती. थोड्या वेळाने ती शांत झाली. बाबा, हा घरटा ना आमच्याकडे एक चिऊताई यायची, तिनं बांधला. आम्ही तिला घर बांधायला मदतही केली. निरागसपणे मुलांनी सगळी हकीकत सांगायला सुरुवात केली. हो का? हो, आणि माहिती आहे का, थोड्या दिवसांनी चिमणा घर सोडून गेला आणि छोटी छोटी पिल्लं पण भुरकन उडून गेली. बिचारी चिमणी एकटीच राहिली. आपण पण मम्मीला असं सोडून जायचं का? नाही रे बेटा, मी आलोय ना आता, असे तो म्हणाल्यानंतर तिने त्याच्याकडे चमकून पाहिले. मग आम्हाला सोडून का गेला होता त्या चिमण्यासारखे? हो हो, चूक झाली रे बाळांनो, मला माफ कर रोहिणी. खरं तर माफीच्या पात्रतेचा मी नाहीये, तो तिच्याकडे पाहत हात जोडत म्हणाला. तिला त्याच्या डोळ्यात पश्चातापाचे अश्रू दिसत होते. पण जे घडतंय त्यावर विश्वास ठेवायला ती अजूनही तयार नव्हती, कारण त्यांची भांडणं आर्थिक कारणांमुळे व्हायची. रोहिणी एका प्राथमिक शाळेत शिक्षिका होती. मुलांना आपल्या आईकडे ठेवून ती नोकरी करायची, तर विठ्ठल नोकरी सोडून बसलेला.
भरपूर पैशाच्या हव्यासापोटी साधारण पगाराच्या नोकरीवर लाथ मारलेली. काही दिवस नेटवर्क मार्केटिंगचा व्यवसाय करून सोडून दिलेला. त्यामुळे रोहिणीच्या एकटीच्या पगारात संसाराचा गाडा ओढला जात नव्हता. मग तिची चिडचिड व्हायची. छोट्या मोठ्या कुरबुरींचे भांडणात रूपांतर व्हायचे. असे हे गेले वर्षभर चालले होते. त्याचे ऐत खाऊ वागणे तिला आवडत नव्हते. तो सोडून गेला त्या दिवशीही अशाच किरकोळ भांडणावरून तिच्यावर तो चिडला होता. तो गेला ते परत न येण्यासाठीच. रोहिणी प्लीज, त्याच्या बोलण्याने ती तंद्रीतून बाहेर आली. मी कोण माफ करणारी? माफी मागायची असेल तर त्या मुलांची मागा. खरं तर मी येणारच नव्हतो रोहिणी. मुलांची आठवण यायची, पण तुझ्या रोजच्या कटकटीला मी कंटाळलो होतो. कटकट योग्यच होती म्हणा. ऐत खाऊ माणसाला तरी कोण किती झेलणार? एका बॅचलर मित्राकडे आश्रय घेतला. त्यालाही सोबत झाली म्हणून तोही खुश होता. तिथे माझ्या वागण्याला बंधनच नव्हते. मित्र कामावर गेला की मी दिवसभर घरात बसून असायचो. सिगारेट, दारू यासारखी व्यसने पण लावून घेतली. खर्च मित्रच करायचा, त्याला माझी काही अडचण नव्हती. दिवसभर गॅलरीत बसून कंटाळा यायचा, पण घरी परतावेसे वाटत नव्हते. तिथली चंगळ हवी हवीशी वाटत होती. दिवस छान चालले होते. मी तुला घटस्फोटाचे पेपर्सही पाठवले. त्यामागेही डोकं मित्राचंच. तो का मदत करत होता हे मला नंतर कळालं. आपल्या घटस्फोटित बहिणीशी माझा विवाह करणार होता, म्हणून माझ्यावर पैसे उडवून तो मला मिंधे करत होता. घटस्फोटाचा खर्च देखील तोच करणार होता. एके दिवशी मी बसायचो त्या गॅलरीत एक चिमणी झाड नसलेल्या रिकाम्या कुंडीत आपले घरटे थाटू लागली. तिचे घरटे बांधताना पाहण्याचा माझा दिनक्रमच बनला. चिमणा देखील अधूनमधून यायचा, पण कामात काही मदत करत नव्हता. काही दिवसात घरटे तयार झाले. चिमणा चिमणीच्या प्रेमाला बहर आला. चिमणीने चार अंडी घातली. ती उबवायला रात्रंदिवस त्यावरती बसून राहू लागली. तहान भूक विसरली. दरम्यान चिमणा मात्र गायब होता. मी तिच्यासाठी पाणी दाणे ठेवू लागलो. का कोणास ठाऊक, याच कालावधीत माझी नशा करण्याची इच्छा कमी कमी होत गेली. चिमणीने चार पिलांना जन्म दिला. घरट्यात चिवचिवाट वाढला. चिमणी थकलेल्या अवस्थेत अवस्थेतही आपल्या बाळांना भरवत होती.
चिमणा तिसऱ्या दिवशी उगवला. काही क्षण तिथे थांबला आणि पुन्हा उडून गेला. चिमणी पण त्याच्या मागून उडाली. काही वेळाने ते दोघे परत आले. जणू ती त्याला परत आणायला गेली होती. असे दोन तीनदा झाले. चौथ्या वेळेस चिमणी एकटीच माघारी फिरली. चिमणीने माझ्याकडे एक वार पाहिले. माझ्यामध्ये ती त्या चिमण्याला तर पाहत नसावी ना, असा मनात विचार दाटून आला. आणि तो खराच होता. चिमणा आणि माझ्यात काहीच फरक नव्हता. मीही त्याच्यासारखा स्वार्थी, मतलबी वागत नव्हतो का? चिमणीची पिल्ले मोठी मोठी होत होती, पण चिमणी मात्र दिवसेंदिवस थकत चालली होती. तिने अन्न पाणी सोडले होते आणि एक दिवस पिल्ले घरट्यातून उडायच्या अगोदरच तिने प्राण सोडला. त्या दिवशी मी खूप अस्वस्थ झालो. चिमण्यावरील अपार प्रेमामुळे तिने त्याची खूप वाट पाहिली, पण तो काही परतला नाही. तिच्या जागी मला तू दिसू लागलीस रोहिणी. मला तो चिमणा बनायचे नव्हते ग. मी त्याच दिवशी परत घरी यायचा विचार केला, पण त्या अगोदर मला दोन कामं करायची होती. ती म्हणजे चिमणीची बाळे उडायला सक्षम होईपर्यंत त्यांची देखभाल आणि माझ्या या तीन बाळांसाठी कमावण्याचे साधन. रोहिणी, माझ्याकडे आता छोटी का होईना पण एक नोकरी आहे. मी आता ऐत खाऊ नाहीये ग. मुलांनो, मला माफ करा, कराल ना? बाबा असे बोलून दोन्ही मुलं त्याच्या कुशीत शिरली. तिसरे मूल पदराने डोळ्याच्या कडा पुसत कुशीत शिरू पाहत होतं. त्याने ते ओळखलं. तिच्याकडे एक हात पुढे करत तिला जवळ बोलावलं. ती मनाने चिमणीसारखीच एक गिरकी घेत त्याच्या कुशीत शिरली. त्या चिमण्यांच्या आठवणीने ती सद्गदित झाली. तिला वाटलं, त्या चिमण्यांनी मूकपणे जणू समुपदेशकाची भूमिका बजावण्यासाठीच त्यांच्या आयुष्यात प्रवेश केला होता का? आणि त्यांचे मनोमिलन घडवून आणले होते का? सर्वांनाच आज खूप दिवसांनी आपल्या घरट्यात नात्यांचा उबदारपणा जाणवत होता. धन्यवाद.